थंडी वाढू लागताच ग्रामीण महाराष्ट्राची खास ओळख असलेली हुरडा पार्टी शहरालगतच्या शेतांमध्ये आणि फार्म हाऊसवर मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. ज्वारीचे कवळे आणि रसदार दाणे भाजून खाण्याचा हा आनंद घेण्यासाठी नगरकर शेताच्या बांधावर गर्दी करू लागलेत. अहिल्यानगर शहरापासून जवळच दौंड रोडवर असलेल्या खंडाळा या ठिकाणी अनिल मेहेर यांचं केशरबाग मेहेर कृषी पर्यटन केंद्र आहे. या ठिकाणी कवळा लुसलुशीत हुरडा सुरू झाला असून या ठिकाणी पर्यटकांची, शालेय विद्यार्थ्यांची गर्दी होण्याला सुरुवात झाली आहे. केशरबाग मेहेर कृषी पर्यटन केंद्रात मुलांना खेळण्यासाठी झोपाळे, घसरगुंड्या, सी सॉ, क्रिकेट खेळण्यासाठी मोठं मैदान, चिक्कूच्या बागेत संगीत खुर्ची, जुने पारंपरिक खेळ, एक मिनिट स्पर्धा, हेल्थसाठी उपयुक्त अशा विविध खेळ स्पर्धा, योगा स्पर्धा, साऊंड सिस्टीम आदी उपलब्ध आहेत. तसेच मुलांसाठी एक आर्ट गॅलरी देखील तयार आहे. या ठिकाणी हुरडा पार्टीचं मुख्य आकर्षण म्हणजे ज्वारीचे कवळे कणीस शेकोटीवर भाजून त्यातून गरम गरम हुरडा खाणे. यासोबतच अस्सल गावरान पदार्थांची मेजवानी असते. तीळ, शेंगादाणा आणि खोबऱ्याच्या चटणी, ठेचा, गरम वांग्याचं भरीत, कांदा, लसूण आणि टोमॅटोची भाजी, बाजरीची भाकरी, गूळ, दही, पिठले भाकरी आणि सोबत रानमेवा मध्ये पेरू, बोरे यांचा आस्वाद घेण्यासाठी नागरिक कुटुंबासह आणि मित्रमंडळींसह शेत शिवारात दाखल होत आहेत. याबरोबरच बैलगाडी खेळ यासह मनोरंजन आणि सोबतच शेकोटी असे ग्रामीण वातावरणही अनुभवायला मिळावे यासाठी ही तयारी केली जात आहे. शहर जीवनातून थोडा ब्रेक घेऊन मोकळ्या वातावरणात ग्रामीण संस्कृतीची अनुभूती घेण्याचा अनुभव या पार्ट्यांमध्ये लहान मुलांसह वयोवृद्धांपर्यंत मिळतो. कृषी पर्यटनाला चालना देणाऱ्या या संकल्पनेमुळे पर्यटकांना अस्सल मातीचा आणि नैसर्गिक वातावरणाचा अनुभव घेता येतो. आगामी काळात थंडी आणखी वाढेल तसा हुरडा पार्टीचा हा उत्साह अधिक शिगेला पोहोचणार आहे. यासाठी नीरज लुनिया, रुपल लुनिया, केतन कोठारी, अंकुश शिंदे आदी परिश्रम घेऊन या ठिकाणी येणाऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवत आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क: केशरबाग मेहेर कृषी पर्यटन केंद्र, खंडाळा, नगर दौंड रोड, अहिल्यानगर. संपर्क: अनिल मेहेर 9028177321, अंकुश मेहेर 9225548008. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
केशर बागमध्ये खूप मजा आली आणि आपण खूप मजा केली आणि आपण ना खूप खाल्लं आणि ना पिकनिकही केली आणि खेळलो आणि ना बैलगाडीत बसलो. खूप मजा आली. Thank you.
नमस्कार, आम्ही सेंट विवेकानंद स्कूलमधून आलेलो आहे. आम्ही आज केशरबागला पिकनिकला आलो आहे. इथं अनिल सरांनी आम्हाला खूप मदत केली, खूप छान ब्रेकफास्टही दिला, मुलांनी खूप एन्जॉय केलं. इथं बैलगाडी राईड, स्लाइड्स आणि झोके भरपूर मुलांना खेळायला आहे आणि मुलांनी खूप एन्जॉय केलं. त्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट द्या. Thank you.
Hello, we are all from Saint Vivekanand English School. हम सब ने बहुत मज़ा किया है, हम सब ने रियली बहुत इंजॉय किया है. अनिल सर ने हमें अच्छे से सपोर्ट किया है. We really enjoyed a lot. और
नमस्कार, मी अनिल मेहर, केशरबाग मेहेर कृषी पर्यटन केंद्र, नगर दौंड रोड, खंडाळा या ठिकाणी आज आपला हुरडा महोत्सवाची सुरुवात झाली. हुरडा थोडासा स्टार्टिंगला खराब होता, त्यामुळं थोडं केलं आणि यावर्षी पाऊस भरपूर झाला, त्यामुळे थोडंसं लालसरपणा आहे, परंतु क्वालिटी चांगली आलेली आहे म्हणून कालपासून आपण चालू केलं आहे. रिस्पॉन्स अतिउत्तम आहे. पहिल्याच दिवशी स्कूलची ट्रिप पण होती, बाकीचे ग्रुप्स पण होते आणि सर्व आपलं मेन आपलं टार्गेट आहे की नॅचरल फूड, चुलीवरचं लाईव्ह तुम्ही समोर पाहून किचन करू शकता अशा पद्धतीचं तिथं फूड आहे. हाय क्वालिटी, लोक नुसतं जेवण्यासाठी सुद्धा वर्षभर आपण चालू ठेवलेला आहे. त्याचा भरपूर आता प्रतिसाद समाजातून मिळत आहे आणि त्याच ठिकाणी आपलं आपण नॅचरल बनवलं, निसर्ग म्हणजे बाकी हायफाय असं फार नाही केलं, कारण सगळे नैसर्गिक खेळ, जसं आम्ही आता चिक्कूमध्ये संगीत खुर्ची किंवा असे वेगवेगळे निसर्गाला धरून की ज्याची ओळख व्हावी आणि त्या ठिकाणी झाडं एवढे भरपूर आहेत, ऑक्सिजन पार्क आहे, सगळे लिंबाची झाडं, त्यामध्ये नुसतं दोन चार जर राऊंड मारले तर मनुष्य फ्रेश होऊन जाईल, असं आपण बनवले. डे बाय डे आपण तिथं सर्व नॅचरल नॅचरोपॅथीचं मोठं सेंटर आपण करत आहोत. त्या ठिकाणी लवकरच शिबिरं घेतली जातील त्या ठिकाणी आणि नगरपासून एकदम वॉकिंग सारखं आहे, टू व्हीलरवर लेडीज होता, रोड एकदम ब्रँड न्यू रोड आहे आणि समाजातून जे जी गरज आहे नॅचरल त्याकडे मी, कारण मी स्वतः योगावर काम करतो, निसर्गाला धरून सगळं आयुर्वेदाचे औषधं त्या ठिकाणी आपण लावलेले आहेत. त्यातून जे हळूहळू हळू आपण स्टेप बाय स्टेप सगळं नॅचरल, नुसतं लोक संडेला तिथे येतील, शनिवार रविवार 4 तास फॅमिलीला जरी दिलं तरी एन्जॉय होईल. म्हणजे हुरडा हे टार्गेट नाही, हुरड्याबरोबर वर्षभर आपलं चालू असतं. वेगवेगळे सीझन त्या ठिकाणी घेतले जातात, स्पर्धा होत्या तर योग स्पर्धा त्या ठिकाणी घेतल्या जातील. नॅचरल आरोग्याला धरून की निसर्ग एवढा जवळ आहे तर त्याचा सर्वांना लाभ व्हावा, तरी आपण आपल्या फॅमिलीसह मित्रपरिवारासह द्यावी. स्कूलसाठी बेस्ट असं सेफ आहे, KG पासून तर कॉलेजपर्यंत वेगवेगळ्या स्कूलच्या ऑलरेडी ट्रिप्स येत आहेत, पुढं बुकिंग भरपूर आहे, तरी जास्तीत जास्त स्कूलनी याचा लाभ घ्यावा आणि ही क्लिप आपल्या ग्रुपमध्ये नातेवाईकाला शेअर करून एक चांगला कामाला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद, thank you.